नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज खूप दिवसांनी व्हिडिओ करते आहे. हल्ली एक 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 दिवसांनी असं म्हणजे एक एक जो व्हिडिओ माझा येता त्याच्यात मी प्रत्येक वेळेस असंच म्हणते की खूप दिवसांनी व्हिडिओ करते, कारण खरंच खूप दिवसांनी व्हिडिओ करते आहे. आजपासून तुम्ही बघितलं असताल, मी ॲक्च्युली आजपासून जे हळदी कुंकवाचे व्हिडिओ होते ते टाकूक चालू केलं आहे. आज पहिलं व्हिडिओ पोस्ट केले आहे होळीच्या दिवशी. तर हा आज होळी आ, तर तुमका होळीचे, रंगपंचमीचे, धुळवडीचे खूप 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 शुभेच्छा. इकडे काय होळी वगैरे खेळाक नाही मिळायची, म्हणजे होळीचा ना तसा काही सेलिब्रेशन असताना जसं आपल्याकडे पूजा वगैरे असतात तसे, तर इकडे खंय असं काही मी ऐकाक नाही आहे किंवा माका माहितीही नाही खंय असतात तर. आणि धुळवड जी खेळली जातात म्हणजे रंगपंचमी जी आपल्याकडे खेळली जातात ती त्याच्यासाठी इकडे काय काय असतात, म्हणजे काही लोक जातात एकत्र जमून खेळतात. बट बघूयात, कारण इकडे काय सुट्टी नाही हा आपल्या महाराष्ट्रात किंवा इंडियन जे काही आपले सणवार असतात, भारतातले जे सणवार आहेत त्यांची इकडे सुट्टी नाही मिळणार. त्यामुळे मी एकटा काय खंय जाऊ शकणार नाही आहे. सो त्यामुळे काही गोष्टी नाही होऊचे, पण हरकत नाही. इकडे आपण आपले सण घर बसल्या तरी सेलिब्रेट करू शकतो. तर तुमका सगळ्यांका त्याचे खूप खूप शुभेच्छा. आणि कुडाळात तर 1.5 दिवसाची होळी असता, पण बऱ्याच जणांकडे ही खूप म्हणजे 7 दिवसाची, 15 दिवसाची, काही लोकांकडे महिन्याभराची धुळवड असता, म्हणजे होळी ती कंटिन्यू असता आणि नंतर शेवटच्या दिवशी रंगपंचमी खेळली जातात. तर कुडाळात आमच्याकडे 1.5 दिवसाचीच होळी असल्यामुळे लगेच होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी खेळली जातात. सो ते गोष्ट मी खूप मिस करतलंय आहे, कारण मागच्या वर्षी मी होतंय कुडाळात, त्यामुळे मी त्या बघितलेलं आहे. पण ह्या वर्षी ॲक्च्युली सगळा हा मिस करूचा लागता. आणि खरं सांगू तर मी ना दिवाळीत जसं जाऊन इलय पुन्हा मी झिरोवर जाऊन पोचलंय आहे, कारण माका पुन्हा ते सगळे गोष्टी आठवतात, सगळ्यांची आठवण येतात, ह्या सगळा होत असता. त्यामुळे मधल्या काही दिवसांमध्ये आणि काही रिझन्स होते ज्याच्यामुळे व्हिडिओ करूक नव्हते मी. आता मी रेग्युलर, अगदी रेग्युलर नाही, पण जसं जसं काही टॉपिक असतात, काही सण असतात तेव्हा मी व्हिडिओ करीन आणि व्हिडिओ रेग्युलर करण्याचा प्रयत्न करीन. करीनच असं नाही म्हणणं आहे, कारण काही ना काहीतरी असं होता मध्ये आणि मग गॅप पडतात, त्यामुळे नाही करूक मिळणार. तर आज होळी आहे आणि आमच्याकडे तर होळी दिवशी पुरणपोळी कंपल्सरी असायचीच असायची. त्यात आज गुरुवार इलो, म्हणजे देवाक नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा एक खूप छान असं कारण मिळालेला हा. तर मी आता पुरण करूक बसले आहे, तर तुमका दाखवतंय. मी अगदी खाली बसून पुरण करते आहे, कारण ह्या चाळणीतून चाळून करू जाण थंड होण्याआधी मी पटपट पुरण चाळणीच्या याच्या वाटीच्या साह्याने त्याका बारीक करून घेते. मी पहिला ह्या पुरण करून घेते आणि त्याच्यानंतर बाकी काय बेता तो सांगते. आज होळी हा आणि होळी स्पेशल आमच्याकडे पुरणपोळी चालू हा. माझं ऑलरेडी सगळा जेवण झाला, पण फक्त पुरणपोळी दाखवण्यासाठी म्हणून मी व्हिडिओ स्टार्ट केलंय आहे. मध्ये मी कशा व्हिडिओ करूक नव्हते किंवा कशा पोस्ट करूक नव्हते, कारण आजपासून मी हळदी कुंकवाचे जे रवलेले संक्रांतीचे व्हिडिओ होते ते मी आज पहिलं पोस्ट केलंय आहे.
सो आता जसे जसे माझ्याकडे ते व्हिडिओ असत तसे तसे मी ते एडिट करून टाकतलंय. तर हळूहळू तुमका कळतच की माझा काय रुटीन हा चालू किंवा मध्ये कशा घेऊन होते व्हिडिओ वगैरे, ह्या सगळा कळत पुढे पुढे. त्या त्या टॉपिकवर मग बोलणं होईल, तर तेव्हा सांगीनच. पण आज म्हटलं दाखवूयात की आपल्याकडे सगळीजणं होळीच्या दिवशी पुरणपोळी करतात. आमच्याकडे तर स्पेशली पुरणपोळी असायची. तर म्हटलं काय हरकत आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल, मागच्या वर्षी राजच्या बर्थडेक मी पुरणपोळी केलेलं आहे. पण तेव्हा मी पुरणपोळी गव्हाच्या पिठाची केलेलं आहे. म्हणजे वरचा पीठ आपण घेतो, कणिक मळतो, तर गव्हाच्या पिठाचं होतं. आणि यावेळेस मी मैद्याचे करते. मी मैद्याचे करू कधी रिस्क नाही घ्यायचे, because ती गडबडता, पीठ व्यवस्थित होणार नाही किंवा आता मळला किंवा आता लाटताना ते का प्रॉब्लेम येता. आता जसं की म्हणजे ते सगळे व्यवस्थित फुगलेले, पण ही ही इकडनं थोडीशी फाटली एका साईडने, तर हरकत नाही, कारण आता राज जेवूक येतलो, त्यामुळे पटपट त्याच्यापुरते पहिले करून घेत आहे आणि नंतर मग बाकीचे करताना दाखवते. मैद्याच्या पिठात करण्यासाठी ते म्हणजे त्याच्यासाठी एक्सपिरियन्स माणसाच हवी. सो म्हणजे आई खूप भारी करायची आणि ती मैद्याचेच करायची, तिनं कधी गव्हाच्या पिठाचे करूक नाही. पण मी मागच्या वेळेस केलंय ते गव्हाच्या पिठाचे केलंय आहे. सो यावेळेस म्हटलं की चला एकदा मैद्याच्या पिठाचे करून बघूयात म्हणून केलं आहे. पण अटेम्प्ट हो कितपत सक्सेस होता तो बघूया आणि पुढे करताय तेव्हा मी तुमका दाखवते. तर मंडळी, माझे थोडेसे पुरणपोळी कंप्लीट झाले आणि राज येवच्या आधी मी देवाक नैवेद्य दाखवून घेते. बघा कशी गरगरीत फुगली आहे. म्हाका असं थोडंसं डाऊट होतो की मैद्याच्या पिठाची माझ्याकडनं व्यवस्थित होईत की नाही, पण झाली या. सो थँकफुली हो माझा अटेम्प्ट सक्सेस झालेलो हा. आता मी एका काढून घेते. येस. आणि बाकीचे पुरणपोळी मी नंतर करते, कारण की म्हाका अजून कोणाकोणाक देवच्यात. आज ज्याच्या ज्याच्या नशिबात आसात त्याच्यापर्यंत ती पोचतली. पण कुडाळात आमच्याकडे कधीच आम्हीच खाल्ला असा कधी होऊक नाही हा. तसं प्रत्येक थोडं थोडं वाटण्याची सवय झालेली आहे. त्यामुळे म्हटलं मी पण इकडे शेअर करते. इकडे काही खूप लोक नाही आहेत, पण जर जेवढा हा त्याच्यातला थोडासा आपण त्यांका दिला तर, आणि माझीही थोडीशी प्रॅक्टिस होतली, कारण चांगले चांगले गोष्टी शिकणं सुद्धा चांगली गोष्ट हा आणि खाण्याच्या गोष्टी, कारण पुरणपोळी स्पेशली राजला आवडता. आणि जसं माझी आई करायची तसं हो झाले आहेत की नाही म्हाका माहीत नाही, कारण मी अजून खाऊक नाही आहे, माझा उपवास हा. मी जेव्हा एकदा जेवूक बसतले तेव्हा म्हाका कळताला. सो राज इलो की राजला पहिलं जेवण वाढतात, तर मी ह्या थांबवते कारण की आत्तापुरते. आणि मी थोडासा दूध गरम करून ठेवले आहे because माका खाण्यासाठी, कारण की आत्ता मी खातले हे तेच रात्री मग खाऊक मिळायचं नाही, माका ते उद्या डायरेक्ट उद्या खाऊक मिळतले हय. त्यामुळे म्हटलं की आज आत्तासाठी पोटभर खाऊन गेलं आणि दुपारी खाल्ले की त्रासही नाही होत, रात्री जर डबल खाल्ले तर त्रास होऊ शकता. सो बेटर हा की आत्ताच मी खाते, म्हणजे उद्या मग नंतर बघू, उरले तर खाईन, नाही तर नंतर पुन्हा कधीतरी करूच. गुढीपाडवा हा तेव्हा सुद्धा करू शकते.
आणि मध्ये माका आणखीन एक स्वीट डिश करूची हा, ती पहिली मी प्रॅक्टिस करतले माझ्याकडनं होता की नाही, आणि जर सक्सेस झाली तर मी नंतर तुमका सुद्धा दाखवते। तर आता माझे पुरणपोळी तर झाले हा, आणि बाकीचं जेवण सुद्धा माझं रेडी हा। तर मी पटकन देवाक नैवेद्य दाखवून घेते आणि मी सुद्धा जेवूक बसते राज इलो की, तेव्हा मी तुमका दाखवते की काय काय हा। तर मंडळी, आज जेवणाचं अगदीच साधं बेत हा, पण त्याच्यासोबत पुरणपोळी. मी कटाची आमटी नैवेद्यात ठेवूक नाही आहे, कारण आज माझा उपवास आहे आणि आम्ही नैवेद्यात कांदा लसूण वापरणार नाही, त्यामुळे जे जेवण हा त्याच्यात कांदा लसूण नाही हा। तर जेवण काय काय आता तुमका दाखवते। तर आज सिंपल बेत हा, कारण रात्रीच्या आम्ही दोघांय जेवण नाही आणि जेवण वेस्ट होता, त्यामुळे अगदीच बेतात जेवण केलेलं हा। डाळ भात हा, डाळीत शेंगे घातले आहे, इकडे शेंगे इझी मिळतात, फ्रोझन असतात त्यामुळे। आणि ही भोपळी मिरचीची लाल भाजी केली आहे मसाल्याची आणि पुरणपोळी हा। आता तो कशाबरोबर खातलो सध्या राज हा अजून विचारूक नाही, सो तो दुधाबरोबर खातलो हा की नुसता तुपात बुडवून खातलो, कटाच्या आमटीबरोबर खातलो की त्याच्यावर डिपेंड हा तो कसो खातला, पण ह्यो आजचो असो मेनू हा। तर मंडळी, फायनली आता मी जेवूक बसले। राज जेवून गेलो कामाक आणि मी थोडासा माझा काम आवरलंय आणि आता मी जेवूक बसले आहे। पुरणपोळ्यांमुळे माका खूप भूक लागली आहे, सो मी जेवून घेते आणि नंतर संध्याकाळी आमच्याकडे कोण येतली आहे त्याच्यावर डिपेंड हा, कोणाक हाजीर तो भजीर तेका मिळतली, मी मुद्दाम कोणासाठी काढून नाही ठेवते, पण जे कोणी येतील ज्यांच्या मुखाक लागायचा असा तेंका तर मिळताला. सो सध्या मी जेवते आणि नंतर ही पुरणपोळी आणि कोणाकोणाक मिळते ह्या सुद्धा दाखवते। तर गाईज, मी ही आणखीन पुरणपोळी चालू होत, अजून पीठ हा आणि आता ह्या कोणाकोणाक मिळताला माहीत नाही, पण आता सध्या ही सगळी जण लकी आहेत. वरती येता. ओके. आणि ह्यो बघा कसो खाता, ह्यानी दुपारी अर्धवट टाकून गेलेलो. ही सध्या सगळी जण गप्पांमध्ये बिझी आहेत. आपके यहाँ क्या बोलते हैं इसको?
भक्षा पूर्णम.
ओके.
भक्षा भक्षा सेम.
ओके, और आपके यहाँ?
बेडमी.
ओके. आणि आपल्याकडे पुरणपोळी म्हटली जातात. सो प्रत्येकाकडे काय काय असतं असं सेम, बट नावं वेगवेगळी असतात, त्यामुळे त्यांच्याकडे असं काहीतरी म्हटलं जातं. बट ठीक आहे, त्यांका आत्ता मिळाला हा, जसा की मी दुपारी म्हटलंय हाजीर तो वजीर, तसं आता त्यांका मिळाला हा. आता अजून कोणाच्या वाट्याक जाता हा आता बघूयात आणि पुढचं कंप्लीट केलंय की नंतर दाखवते कोणाक नेऊन देता येता, तोपर्यंत करते. तर मंडळी, मगाशी जसा तुम्ही बघितलात घराकडे इलेले त्यांकाच पुरणपोळी मिळाली आणि आत्ता मी आणखीन कोणाक तरी देऊक जात आहे ज्यांका तुम्ही ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये बघितलात. आम्ही पटेलला गेलेलो तेव्हा ती अंशू भाभी होती, त्यांच्याकडे मी आत्ता जात आहे, कारण सणावाराचा असा शेअर करून खाऊक खूप चांगला वाटता. का लाईटमुळे उलटा होचा लागला. तर आमची आजी म्हणायची, बाई आजी आमची म्हणायची, असा कोणाकही शेअर करूच असायचा तेव्हा. आणि ती स्पेशली माझ्या आजी असं म्हणताना मी एकदा ऐकलेलं आहे की शेजारी होती जोडून म्हणून भाकरीचा तुकडो दिलाय मोडून, ही एक मालवणी म्हणा. आणि त्याचा अर्थ तेव्हा कळत नव्हतं, तर तिने एक्सप्लेन केलेलं. तर आपण तसा रवा खाव्या की एकमेकांका देत घेत रवा खाव्या. त्यामुळे म्हटलं मी सुद्धा शेअर करते आहे, कारण त्यांच्याकडे तर काय असं बनवत नसतले, कारण ते महाराष्ट्र साईडचे नाही आहेत, ते आणि कोणत्या तरी साईडचे, त्यामुळे हां ओडिसाचे आहेत ते, त्यामुळे त्यांच्याकडे पुरणपोळी प्रकार काय होत नसतो, पण सिमिलर काहीतरी असू शकता. हां, तर थंडी खूप हा, डोळ्यात नाही पाणी होऊक लागला. त्यांच्या पुढ्यात जाऊन असा बोलणं बरोबर वाटायचा नाही, त्यामुळे मी आत्ता बोलते. ती अर्थात नंतर व्हिडिओ बघतली तो भाग वेगळा हा, पण ती का कितपत मी बोललेला कळतला माहीत नाही, कारण ते लोका ती सगळीजण हिंदी बोलतात. आज जसं तुम्ही बघितलं असतं घराकडे जे इलेले होते, जे नॉन मराठी होते, ती सगळीजणं हिंदी बोलत होती. तर तसंच ही लोकंसुद्धा हिंदी बोलतात, त्यामुळे मी बोललेला नाही कळायचा. सो आता मी थांबते, कारण मी बोलते हे तसं माझ्या डोळ्यातून पाणी येतं आणि मी असा दिसतही नाही आहे फारसा, कारण लाईट्स गेले की काळोख येतात. त्यामुळे आता मी घराकडे गेल्यावर दाखवते. तर आता आम्ही त्यांच्याकडे पोचलो आणि त्याचा आवाज चालू झाला दीक्षा आंटी दीक्षा आंटी करून. आणि त्यांच्याकडे कोणी गेला की तर खूप खुश असता. हा बघा.
सही था.
हाँ. नहीं, मैंने बैक कैमरा ऑन ही नहीं किया था, इसलिए मैं रिटर्न लेने चली गई.
अभी?
ही अंशु अभी आता चालू है.
ओके, वॉइस कट कर देते.
अभी हाँ.
हाँ, तो ठीक है.
नहीं, अभी मैं आपका डालूंगी. आणि हा वंशिका, वंशिका happy Holi.
Happy Holi.
Okay, thank you. मैं आपके लिए कुछ लेकर आई हूँ. वो ना पूरन पोली है, पूरन पोली है. पता है तुम्हें पूरन पोली क्या होती है?
कुछ बंसिका रोटी Sandwich, okay that.
स्वीट, हाँ. हाँ, उसमें दाल होती है, आपको पता है वो?
हाँ, पूरन पोली मुझे पता है, मतलब ऐसे एक भाभी थी गोवा की, सिक्किम में, तो वो ऐसे
अच्छा. हाँ, हाँ, हाँ. बनाती थी. ओके.
खड़ी हूँ.
बघा एक्सायटेड झालेला हा. आणि ऍक्च्युली ती बाहेर गेलेली आणि आम्ही इलो. त्यांचो खेळ चालू झालेलो हा. चलो अब हम निकलते हैं.
बंसिका, दीक्षा आंटी जा रही है.
बाय.
बाय.
मैं जाऊँ, अकेली जाऊँ?
बंसिका, अंकल ଥିବେ, ଦୀକ୍ଷା ଆଣ୍ଟି ପଳେଇବେ ନା? अंकल ରହିବେ, ଦୀକ୍ଷା ଆଣ୍ଟି ପଳେଇବେ ନା?
सब पता चलता है.
हाँ, नौटंकी कर रही है.
Bye bye.
Bye bye.
अब जब नीचे आओगी तो मुझे बोल देना, ओके? ग्राउंड पे आ जाओगी तब.
ओके.
तर मंडळी, घराकडे इलो आणि आज होळीचा म्हाका त्या बारक्यान चॉकलेट दिला ना, हे म्हाका चॉकलेट मिळाला हा आजच्या दिवशी. सो असं होतं माझा आजचा दिवस. असं सगळ्यांका शेअरिंग आणि सगळ्यांका पुरणपोळी देण्यात आजचा दिवस असं छान गेलेलो हा. शेअर करताना छान वाटला. त्यामुळे असं होतं दिवस. आणखीन काय नाही सांगू शकणार, स्वतः दमलंय हय. तर दुपारचा काय जेवण हा, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता जेवण बिवण काय करूचा नाही, आता डायरेक्ट आराम करायचो. तर आजच्या पुरता एवढाच. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या काहीतरी बघू चांगला दाखवूक मिळाला तर, नेहमीचो डायलॉग. तोपर्यंत बाय बाय.